नाशिक एज्युकेशन सोसायटी संचालित माध्यमिक आश्रमशाळा वेळुंजे. आज शालेय मुख्यमंत्री निवडणूक आपण शालेय प्रांगणात घेत आहोत. यावर्षीची ही निवडणूक आपण E V M machine mobile ॲपच्या माध्यमातून घेत आहोत. निवडणूक कार्यक्रम वेळापत्रक तयार करण्यात आले. नामांकन भरण्यापासून तर मतमोजणी पर्यंत सर्व पायऱ्यांमधून ही निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. उमेदवारांना चिन्हाचे वाटप करणे, प्रत्यक्ष प्रचार, ई व्ही एम संदर्भात मतदान कसे करावे याचे मार्गदर्शन करण्यात आले व यंत्रणा सज्ज करून मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. विद्यार्थी मतदार मतदानाची शपथ घेऊन मतदानाला सुरुवात केली. चला पुढे. निवडणूक कक्षाप्रमाणे त्याची रचना करून ही निवडणूक सुरळीत व पारदर्शी कशी करता येईल यामागचा उद्देश लक्षात घेऊन ही निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. यासाठी मतदान अधिकारी क्रमांक एक, मतदान अधिकारी क्रमांक दोन, मतदान अधिकारी क्रमांक तीन तसेच पोलीस शिपाईच्या भूमिकेत दोन विद्यार्थी ठेवून विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध पद्धतीने निवडणूक प्रक्रियेचा आनंद घेतला. निवडणुकीचा अधिकारी क्रमांक एक मतदारांची याद्या अर्थात हजेरी पुस्तक वाचून विद्यार्थ्यांची ओळख पटवून घेत असत. त्या त्यानंतर अधिकारी दोन विद्यार्थी मतदार याच्या बोटाला शाई लावून मतदान करण्यासाठी सांगत. मतदानाचा अधिकार बजावताना विद्यार्थ्यांना अतिशय आनंद झालेला होता. आपला इच्छित उमेदवाराला आपण निवडून कसा आणू यासाठी सर्वतोपरी ते प्रयत्न करत होते. हा शालेय उपक्रम राबवण्यामागे शालेय समन्वयक तसेच मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थी उमेदवार यांनी आपले मोलाचे सहकार्य दिले.
विशेष म्हणजे ही निवडणूक विद्यार्थ्यांनीच पूर्णपणे पार पाडली. अधिकाऱ्यापासून तर विद्यार्थी मतदानापर्यंत सर्व शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक यशस्वी पार करण्यात आली. यामध्ये विद्यार्थी, मतदार तसेच शिक्षकांनी सुद्धा आपला मतदानाचा अधिकार बजावला व आपला इच्छित उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले. विद्यार्थ्यांनी शिस्तीचे पालन दाखवत मतदानाचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. यावर्षी E V M machine mobile app ॲपच्या माध्यमातून ही मतदान प्रक्रिया राबवताना विद्यार्थ्यांना अतिशय आनंद झाला. प्रत्यक्ष ई व्ही एम मशीनचा प्रत्यक्ष अनुभव घेत विद्यार्थ्यांनी मतदानाचा आपला हक्क बजावला व आपण दिलेले मत योग्य उमेदवारालाच पडले हे ते जवळून बघत होते.
Election, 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 लीडरचा selection, election, election, लीडरचा selection. Leader हवा, लीडर हवा, जनतेचा आवाज हवा, जनसेवा ही ईश्वर सेवा, बंदा कामाचा यंदा हवा, मतदार राजा तुला मताच.